नमस्कार, माझं नाव सचिन नामदेव जाधव. मी भव्य वादळ फाउंडेशनच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष झालं सामाजिक कार्य करत आहे. त्याचबरोबर आता जे मी ज्या विषयाच्या अनुषंगाने गेली 8 दिवस झालं मी धरणे आंदोलन दिलं होतं, सकाळी 11 ते सायंकाळी 5पर्यंत, पण प्रशासनाने त्याच्यावर कोणतीही कठोर कारवाई केली नाही. त्यानंतर मी कालपासून अन्नत्याग मरण उपोषण केलं. मला बरेच जण म्हणतात की प्रशासनाला वेळ लागेल काम करायला, कारवाई करायला. तर मला सर्व लोकांना सांगायचं आहे की ज्या मुद्द्यांच्या बाबतीमध्ये मी बसलोय त्या मुद्द्यांचा गेल्या 1.5 ते 2 वर्षामध्ये ऑलरेडी सगळा कागदोपत्री पाठपुरावा केलेला आहे. अहवाल सादर झालेत, ग्रामपंचायतचा अहवाल असेल, BDOचा असेल, तहसील असेल, भूअभिलेखाचा असेल, तर हे सगळे अहवाल तालुका प्रशासनापासून जिल्हा प्रशासनाला सादर झाले असताना त्याच्यावरती कारवाईचे आदेश का होत नाहीत, म्हणून मी बसलेलो आहे. ते झूम कर. तर सर्वप्रथम मी आपणास सांगू इच्छितो की सरपंच सदस्य बॉडी, तर सरपंच सदस्य बॉडीच्या पुराव्यानिशी कागदोपत्रे CO कार्यालयात, जिल्हा परिषद कार्यालयाकडे सादर होऊन गेल्या 6 महिन्यापासून निलंबन केलं नाही. राहिला दुसरा मुद्दा मदरसाचा. मदरसा ही अनाधिकृत आहे, त्यांनी नगरपंचायतकडून ना हरकत प्रमाणपत्र घेतलं नाही, त्यांच्याकडे कोणत्याही शिक्षकाचे पोलीस व्हेरिफिकेशन नाहीत आणि त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे कागदपत्र उपलब्ध नाहीत जे विद्यार्थी आहेत ते. तिसरा जो मुद्दा आहे तो वांगी गावची मस्जिद, याच्यावर मस्जिद, तर या मस्जिदीचा 4 महिन्यापूर्वी पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाकडे तक्रार दाखल करून ही मस्जिद अनधिकृत आहे असा कडेगाव तालुका भूअभिलेखा यांचा अहवाल जिल्हा भूअभिलेखाकडे जाऊनही ही अनधिकृत मस्जिद पाडल्याचे आदेश प्रशासन जिल्हा प्रशासनाकडून होत नाही, म्हणून मी उपोषणाला बसलोय. आता त्यानंतर हा जो विषय आहे हे बांगलादेशी रोहिंग्या घुसखोर, इथं हा जो विषय आहे बांगलादेशी रोहिंग्या घुसखोर, हे बांगलादेशी रोहिंग्या घुसखोर गावोगावी फिरतात, कुणाच्या परमिशन फिरतात, हे सगळे घुसखोर आहेत, ह्याचं पोलीस प्रशासनाकडून कठोर कारवाई व्हावी. त्यानंतरचा मुद्दा आहे दुसरा, तो वन विभागाकडून जिल्हा परिषद शाळा क्रमांक 4च्या विद्यार्थ्यांना जो अधिकृत रस्ता पाहिजे ती फक्त वन विभागानं हद्दी फायनल न केल्यामुळे आणि खांब न रावल्यामुळे त्यामुळं जिल्हा परिषद शाळा क्रमांक 4च्या विद्यार्थ्यांना रस्ता मिळाला नाही. आणि जो वरचा आहे मौजे वांगी येथे अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज चौक या 3 चौकामध्ये हॅलोजन मास लावावेत. हॅलोजन मास लावल्यानंतर कुठल्याही प्रकारचा ध्वज लावण्यासंदर्भात सामाजिक तेढ निर्माण गावात होणार नाही. पण या सगळ्याचा पाठपुरावा PWDचे मुख्य अभियंता मिरजकर साहेब आणि तालुका अभियंता पोळ साहेब यांच्याकडे करूनही 8 महिन्यापासून कुठलीही कारवाई नाही. तरी माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब या दोघांनाही विनंती आहे की असा समज करू नये की मी निवेदन दिलंय ना उपोषणाला बसलोय की कारवाईसाठी. मी गेल्या 2 वर्षापासून या विषयासंदर्भातले सर्व कागदोपत्री प्रशासनात जमा केले, तर आपण याच्यावरती तात्काळ कारवाई करावी हीच विनंती.
ए बाई, चल ना लवकर या.
जय जय श्रीराम, जय जय महाकाल.